नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. विरोधकांना धडकी भरेल असा आज एक प्रसंग घडला. कोणते विरोधक? तर सत्ताधाऱ्यांचे विरोधक नाही, तर सत्ताधारे ज्यांना घाबरून आहे ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज श्रीकांत ठाकरे या दोघा चुलत आणि मावस भावांची आज राज ठाकरे यांच्या दादर परिसरातील शिवतीर्थ या घरी भेट झाली. आणि ही भेट 5-10 मिनिटाची किंवा अर्ध्या तासाची नव्हती, तर दोघं भाऊ तब्बल 2.5 तास एकत्र होते. मग ह्या 150 मिनिटात त्या दोघांनी कशावर चर्चा केली असेल, कुठल्या कुठल्या गोष्टीत त्यांचं हे झालं असेल, का निव्वळ कौटुंबिकच चर्चा झाली असेल, असे तर्कवितर्क त्यांची भेट सुरू झाल्यापासून ते आता पुढं काही दिवस ही चालतच राहणार आहे. तसं पाहिलं तर बाळासाहेब ठाकरे यांचे लहान बंधू श्रीकांत ठाकरे यांचे राज ठाकरे हे चिरंजीव आणि बाळासाहेबांना अतिप्रिय असा हा पुतण्या. त्यामुळं बाळासाहेबांनी अगदी ऐन मिसरूड फुटायच्या वयातच राज ठाकरेंना राजकारणात आणलं होतं. त्यांच्या शिरावर त्यांनी युवासेनेची जबाबदारी दिली होती. राज ठाकरे हे बाळासाहेबासारखीच व्यंगचित्र काढतात किंवा त्यांच्यासारखी त्यांची व्यंगचित्राची शैली आहे आणि त्याचबरोबर त्यांचं वक्तृत्व पण बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखंच ठाकरी बाण्याचं असतं. एकंदरीत हा त्यांचा जो हे आहे, त्यामुळंच मग बाळासाहेब हयात असतानाच ज्यावेळेस बाळासाहेबांनी स्वतःचे पुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडं शिवसेनेचा सूत्र देण्याचं त्यांनी त्यांच्या मनात विचार चालू होते. हे बघूनच मग Raj Thackeray यांनी त्याच वेळेस बाळासाहेबाशी आणि शिवसेनेची साथ सोडली आणि स्वतःचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांनी स्थापन केली. तर ह्या दोन्ही भावात मध्यंतरी बरंचसं अंतर पडलेलं होतं, एकमेकाची चेहरे पण ते पाहत नव्हते असं मुंबईतील लोक सांगतात. खरं काय आणि खोटं काय हे दोघा भावांनाच माहीत असणार. मात्र कुठलाही कौटुंबिक कार्यक्रम असला की ते दोघं त्या कार्यक्रमाला दिसतातच आणि हजर असतातच. तर उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray, Shivsena Uddhav Balasaheb Thackeray आणि मनसे एकत्र येण्याची चर्चा ही वरळीच्या डोममध्ये ज्यावेळेस मराठी म्हणजे हिंदी ही तिसरी भाषा सक्तीची करण्याचं राज्य शासनाच्या घाटत होतं, त्यावर त्यांनी ज्यावेळी आंदोलनाचा इशारा दिला आणि शासनानं तो GR मागे घेतला आणि त्याचा विजयोत्सव या दोघा भावांनी वरळीच्या डोम इथं साजरा केला, त्यावेळेसपासून त्या दोघं एकत्र यायला सुरुवात झाली. त्यानंतर मग ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस होता त्या दिवशी Raj Thackeray आपल्यापेक्षा उद्धव ठाकरे ज्येष्ठ आहेत म्हणून त्यांच्या मातोश्री या बंगल्यावर जाऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांना शुभेच्छाही दिल्या. त्याच्यानंतर गणपतीत दस्तूरखुद उद्धव ठाकरेच Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ या बंगल्यावर येऊन त्यांनी त्यांच्या घरगुती गणपतीचं दर्शन घेतलं, आरतीही केली. आणि त्याचवेळेस Raj Thackeray यांच्या मातोश्री, ज्या की उद्धव ठाकरे यांच्या मावशी पण आहेत, त्यांनी अरे जरा निवांत ये असं उद्धव ठाकरेंना सांगितल्याचं सांगितलं जातं. आणि त्यामुळं आज दोघं भाऊ एकत्र शिवतीर्थावर आले, एकमेकांची भेट घेतली. उद्धव ठाकरेंनी मावशींची भेट घेतली, मावशींशी मनमोकळ्या गप्पा मारल्या. मात्र ह्या घरगुती भेटीत पण नेमकं काय दडलंय हीच राजकारणाची विश्लेषकात चर्चा सुरू आहे. या दोघांनी येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, कल्याण महापालिका आणि नाशिक व पुणे महापालिकेसाठी नक्कीच ते एकत्र येतील असंच एकंदरीत सध्या चित्र आहे आणि त्या दोघांचेही तेच विचार असावेत असंच त्यांच्या देहबोलीवरून दिसून येत आहे. आणि ते जेव्हा एकत्र येतील त्या दोन्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Raj Thackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येऊन ज्यावेळेस ह्या निवडणुकींना रणांगणात उतरतील त्यावेळेस मग इतर पक्षांची अवस्था काय होईल याचा हाच विचार करून त्यांना झोप त्यातही त्यात भाजपला झोप लागेनाशी झाली आहे. भाजपचे त्या त्या शहरातले जे धुरंधर नेते आहेत ते सतत त्या दोघांचं एकत्र येऊन काय आम्हाला काही फरक पडणार नाही, आमचं आम्ही सर्व काही ठरवलं आहे, आम्ही निवडणूक जिंकणारच आणि सर्वत्र आमचाच महापौर असेल असं भाजपचे हे धुरंधर नेते सांगत आहेत. मात्र तसं घडेल ही त्यांनाही खात्री नाही, परंतु आत्ताच भिवून चालणार नाही हे त्यांनाही ठाऊक आहे. आपण घाबरल्या गेलो तर आपलं मागचं सैन्य घाबरेल. त्यामुळं त्यांनी हा खोटा आत्मविश्वास आणत आपल्या कार्यकर्त्यांना धीर देण्याचं काम सुरू केलेलं आहे. आज या 1 तास 50 मिनिटाच्या बैठकीत किमान 15 मिनिटं तरी या दोन्ही भावात राजकीय चर्चा झालीच आहे. आणि या चर्चेत आपण दोघांनी कसं आणि कुठल्या मुद्द्यावर एकत्र यायचं याची पण चर्चा झाली असेल. आणि मग ती दोघांनी एकमेकांना आपले मतं काय आहे ते सांगितले असतील, ती त्या दोघांनी ऐकून घेतली आहेत. आता त्यावर विचार करतील आणि कदाचित येत्या दसरा मेळाव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवाजी पार्कच्या मेळाव्यात ह्या आम्ही दोघं भाऊ एकत्र येऊन स्थानिक स्वराज्याची संस्थाच्या निवडणुका लढवणार आहोत अशी घोषणा करतील, असंच एकंदरीत चित्र आजच्या भेटीहून पुढे येत आहे. राज्य शासनाने जे जनसुरक्षा कायदा आणला आहे त्या कायद्याच्या विरोधात आज राज्यभर महाविकास आघाडीने जोरदार निदर्शनं केली. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, तालुक्याच्या ठिकाणी तालुक्यातील मुख्य चौक किंवा तहसील कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि त्यांच्यासोबत असलेले काही पक्ष, ही सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. तिथं हा लोकशाही विरोधी कायदा रद्द करा, सामान्य जनतेला याचा काहीही फायदा नाही, अशा तऱ्हेच्या त्या घोषणा देत होते. धाराशिव जिल्ह्यातही धाराशिव शहरात जिल्हाधिकारी कार्यालयावर हे आंदोलन झालं. कळंबला छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे आंदोलन झालं. उमरग्यात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकात हे आंदोलन झालं. आणि तुळजापुरात पण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं. परांड्यात रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. असं आठही तालुक्याच्या ठिकाणी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी हे आंदोलन झालं. धाराशिवच्या आंदोलन स्थळी <clears throat> काँग्रेसचे कळंब तालुका अध्यक्ष पांडुरंग कुंभार, खलील सय्यद, त्यानंतर <clears throat> Prabhakar Londhe, Sheila Umre, doctor Smita Shahapurkar, Bapu Salunke, Prashant उर्फ बापू साळुंके, सोमनाथ गुरव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर आदी मंडळी उपस्थित होती. कळंब शहरात पण कळंब तालुक्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन, उमरग्याच्या आंदोलनाचं नेतृत्व आमदार प्रवीण स्वामी यांनी केलं आणि या आंदोलनात माजी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष केशव उर्फ बाबा पाटील, अजिंक्य पाटील अशी असंख्य मंडळी तिथं उपस्थित होती. ज्यावेळेसपासून पवनचक्क्याचं जिल्ह्यात उभारणी सुरू आहे त्यावेळेसपासून किंवा त्याच्या थोडाच कालावधीनंतर गुंडगिरी आणि झुंडगिरी हे दोन्ही जिल्ह्यात दिसून येत आहे. परवा घाटनांदूर तालुका भूम येथील माजी सरपंच आणि त्यांचे सहकारी यांना रस्त्यात अडवून गाडी त्यांना बेदम अशी दोघांना मारहाण करण्यात आली. जवळपास अर्धा तास ही मारहाण करण्यात येत होती. ही मारहाण पवनचक्कीची जी जी उभारणी तिथं चालू आहे तिथं जो अवैध याचा उपसा होतो मुरमाचा, त्याची छायाचित्र यांनी काढली असा संशयावरून यांना या दोघांना मारहाण झाली आहे. या दोघांची प्रकृती 2 दिवस सुधारलेली नव्हती. या दोघांच्या मारहाणी संदर्भात पोलिसांनी 4 जणांना आत्तापर्यंत अटक केली असून त्यांना कोर्टासमोर उभा केला असता त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. दुसरी घटना कालच घडली आहे. ही घटनाही त्याच परिसरात घडली आहे, पण ही घटना शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात घडली आहे. पंचायत समितीमधील रोजगार हमी योजनेचं काम पाहणाऱ्या राख आणि कृष्णा बांगर या 2 कर्मचाऱ्यांनी ईटवरून परत भूमकडं अंद्रुड मार्गे येत असताना ईट अंद्रुड दरम्यान मोटरसायकलवर आलेल्या अज्ञातांनी त्यांची गाडी अडवून त्यांना गाडीतून बाहेर खेचत बेदम मारहाण केली. या दोघांना ते आपल्याशी काहीतरी संवाद साधणार आहेत काय काय असं समजून ते त्यांनी गाडी थांबवली आणि ते गाडीतून उतरले. मात्र त्या ज्यांनी त्यांना दोघांना मारायचं आहे असं ठरवून त्यांनी आले होते त्यांनी त्या दोघांनाही बेदम मारहाण केली. यातील एकाला बीडच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला असून एकास भूम येथील ग्रामीण रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या संदर्भात काल या दुपारपर्यंत गुन्हा दाखल झालेला नव्हता. या दोघांना जी रोजगार हमी योजनेअंतर्गत कामं चालू आहेत, ज्या कुणी गुत्तेदार ह्या योजनेच्या खाली काम करत आहेत त्याच्या कुरबुरीतून ही त्यांना मारहाण झाली असावी असा पोलिसांचा संशय आहे. आता याचा तपास वाशी पोलीस स्टेशन पुढं करत राहील आणि कोण नेमके हे अज्ञात होते त्यांचा शोध लावून त्यांना ताब्यात घेईल. आपण इथेच थांबूया. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.